दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वाडीवरे police ठाणे हद्दीतील सारूळ गावच्या शिवारात अवैधरित्या साठवून ठेवलेला जिलेटिन आणि डेटानेटरचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये आणि अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. एक सप्टेंबर रोजी सारूळ गावातील घरांमध्ये आणि पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता अमोनियम नायट्रेटयुक्त जिलेटिनच्या कांड्या, बॉक्सेस, डेटिनेटर आणि डी एफ वायर असा मोठ्या प्रमाणात स्फोटक साहित्य निष्काळजीपणे ठेवलेले आढळले. या प्रकरणात गोरख ढगे, विकास नवले, ओंकार नवले, दीपक क्षीरसागर, गौरव नवले यांच्यासह एकूण सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी क्रमांक एक ते पाच यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडे स्फोटके साठवण्याचा कोणताही अधिकृत परवाना नसल्याचं स्पष्ट झालंय. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून एकोणपन्नास बॉक्समध्ये तब्बल सहा हजार एकशे पंचवीस जिलेटिन कांड्या, बावीसशे इलेक्ट्रिक डेटानेटर आणि दीडशे मीटर डी एफ वायर असा जवळपास साडेनऊ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत वाडीवरे police ठाण्याचे police निरीक्षक भगवान मथुरे यांच्या पथकासह सहाय्यक police निरीक्षक दिनकर मुंडे, police उपनिरीक्षक अमोल सूर्यवंशी, एकनाथ भोईर, सुनील शिंदे आणि श्वान पथक, बॉम्ब शोधक व नाशक पथक यांचा समावेश होता. Nashik ग्रामीण पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.